मंडळी राम राम, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्व? आशा करूया सगळेच बरे असतील. आयुष्यामध्ये संकट कोणाला नाहीत हो, सगळ्यांना संकट आहेत. कोणाला त्रास नाही? सगळ्यांना त्रास आहे. पण आपलं काय झालं माहिती आहे का, आपल्याला वाटतं त्याचं चांगलं असेल, याचं चांगलं असेल, याच्याकडे खूप पैसा आहे त्याच्यामुळे याचं बरं असेल, मला खूप त्रास आहे, मलाच काम करायला लागते, तो मोकळा बसून फिरून मस्त आयुष्य आरामात जगतोय. हे फक्त आपल्या मनाच्या कल्पना आहेत हो. काय आहे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हटलं जातं ना. तर विषय असा आहे, ज्याच्याकडे पैसा आहे आपल्याला वाटतो तो खूप सुखी आहे. मित्रांनो, असं अद्यापही या जगामध्ये सुखी असं कोणच नाही. जर पैसा आहे तर मग तो माणूस रात्रंदिवस का कशासाठी झोपत नाही? आता उलट ज्यांच्याकडे पैसा नाही ते मस्त रात्री आठ वाजता झोपले की सकाळी सहा सात वाजता उठतात. हा, त्यांचं टेन्शन कमी आहे का पैसा असणाऱ्यांचं टेन्शन कमी आहे? तर असं असतं मित्रांनो. जर बारीक विचार केला तर माणूस जो पैशावाला आहे तो पण सुखी नाही. म्हणजे सुखी जर समजा आपण त्याला एक एक व्याख्या सुखाची केली तर तो पैशाने सुखी असेल पण समाधानी नाही, किंवा त्याला जे पाहिजे मनामध्ये जी शांतता पाहिजे ती सुद्धा नाही. आता त्याचे वेगवेगळे प्रकार तुम्ही विचार करू शकता. पैसा जास्त आहे त्याच्यामुळे तो कुठे ठेवावा याचं टेन्शन त्याला असेल. आता आपल्याकडे पैसाच नाही म्हणून आपल्याला ते ठेवायचं काही विषयच नाही. म्हणजे पण आपल्याला काय वाटतं, तो सुखी आहे म्हणून आपल्याकडे जर पैसा असता तर आपण पण सुखी असतो. तर असा विषय शेवटी विषय विचारावरती येतो. तुम्ही आहे त्याच्यात समाधान म्हणून जर सुख मानलं तर सर्व सुख आहे. पण उगाच आपलं मागं फिरत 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 कोणत्या तरी एखाद्या मृगजळासारखं आपण लोभ सोडायचाच नाही आणि फिरत राहायचं पैशाच्या मागं किंवा सुखाच्या मागं. ते काय आपल्याला भेटत नाही आणि आपणही त्याची पाठ काय सोडत नाही. आता असा विषय आहे तर आहे त्याच्यात समाधान मानायला शिकलं पाहिजे मित्रांनो. आता शेवटी आपल्या पोटापुरतं आपल्याला काम करणं गरजेचं आहे, कमवणं गरजेचं आहे. तसं पोट पण भरणार नाही. नाहीतर अगदीच आपण जर म्हटलं की मला कामच नाही करायचं आणि जगायचं तर आहे. आता शेवटी एक व्याख्या अशी सुद्धा केली जाते ना, कामासाठी पोट का पोटासाठी काम. आता याच्यामध्ये थोडासा संशयच आहे की नक्की कशासाठी काय आहे, जगण्यासाठी काम करायचं का कामासाठी जगायचं. हा, तर प्रत्येकाच्या आयुष्यात संकट, त्रास, प्रॉब्लेम, अडचणी, खूप काही, अनेक शब्द आपल्याला म्हणता येतील, खूप काही आहे आयुष्यामध्ये. पण आता ते जर आपलं जगण्यासाठी आपल्याला ते करणं भाग आहे. शेवटी रोज सकाळी उठून कामाला गेलंच पाहिजे तर संध्याकाळचं पोट भरणार. आणि किती तरी धावलं, किती जरी धावलं तरी म्हणतात ना का शेवटी चार लाकडाच्या ताटीवरतीच स्मशानभूमीत जायचे आणि शेवटी वरी एकट्यालाच जायचे. किती कमवा तुम्ही, किती, शेवटी ते सगळं खालीच राहणार आहे. फक्त आपण काय करतो का आयुष्यभर त्या याच्या मागं लागतो आणि आपल्या पुढच्या सात पिढ्यांची काळजी आपल्यालाच एकट्याला आहे की काय, असा तो विषय आहे. तर मित्रांनो, आता शेवटी तुम्हाला सांगणं आणि स्वतः भोगणं याच्यामध्ये पण नक्कीच विषय तो एक वेगळा असतो की जरी आपल्याला सांगायला एवढं सोपं असलं तरी शेवटी प्रत्येकाला ते टेन्शन आहेच आहे की माझ्या म्हणजे कुटुंबाचं टेन्शन, उद्याचं टेन्शन, काल झाली ती गोष्ट त्याचं टेन्शन, कशा कशाचं टेन्शन नाही सांगा मित्रांनो. पण या विषयावरती या गोष्टीवरती नक्कीच थोडंसं थोडंसं समाधान जर आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो एक सल्ला नक्की देईल का मित्रांनो, चोवीस तासामधले बावीस तास टेन्शन असू दे आपल्याला, एक दहा मिनिटं देवाचं नामस्मरण करा, दहा मिनिटं अगदी मस्त पटापट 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 चाला हा, आणि सगळं डोक्यातून विचार काढून दहा मिनिटं आपली देवाची गाणी बिनी मस्त ऐका. एवढा अर्धा तास असा व्यवस्थित जाईल ना मी म्हणतो, बाकीचं सगळं टेन्शन विसरण्यासाठी एवढं जर केलं तर थोडाफार तुमच्या मनाला हृदयाला थोडासा विरंगुळा काय म्हणतात ना आपण तो देऊ शकतो. आता याच्यापेक्षा आपल्याकडे दुसरा उपाय आहे का? नाही ना. तर मग नक्कीच आपण हे करा मित्रांनो, कारण ते गरजेचं आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण आपली काळजी करायला श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच आहेच. आणि स्वामी समर्थ महाराज नेहमीच म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.